राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक धडाडीचं नेतृत्व, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या माध्यमातून गेवराई मतदारसंघाचा वेगाने विकास केला जाणार आहे आणि गेल्या 15 वर्षाचा विकासाचा अनुभव भरून काढण्यात येणार आहे. खरं मी तर मागच्याच वेळेस 5 वर्षापूर्वी आमच्या विजयसिंह पंडितांना एक तरुण चेहरा, जिल्हा परिषदेचा अनुभव असणारा चेहरा, एक वडिलांचा वारसा मिळालेल्या घराण्यामध्ये जन्म झालेला चेहरा, भावाचा पण त्यांना भरभक्कम पाठिंबा होता आणि एक चांगल्या पद्धतीनं विजयसिंह पंडित यांच्या रूपाने आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करता यावा अशा पद्धतीने एका तरुणाला संधी देण्याचा प्रयत्न मागच्या वेळेस झाला, परंतु दुर्दैवाने यश आलं नाही. आता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मी आता इथला तरुणांचा उत्साह बघितला, आपल्याला अजून तो 20 तारखेपर्यंत टिकवायचा आहे. मागच्या वेळेस जे आपल्याला यश मिळालं नाही ते वाटेल ते झालं, तरी यावेळेस यश मिळवायचंच आणि विजयसिंह पंडित यांना आमदार करायचंच.
महाराष्ट्रवादी रे.